मित्रांनो नमस्कार. प्युअर शिरोही आणि उस्मानाबादी शेळ्या, पाटी, बोकड योग्य दरात मिळतील सिद्धनाथ गोट फार्ममध्ये. हे पहा, सुरुवातीला या शिरोही शेळ्यांची क्वालिटी पहा, उस्मानाबादी पुढे पाहूया. प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या, पाटी, बोकड आपल्याला सर्व काही भेटून जाईल. मित्रांनो, ही विक्री झालेली आहे. नवीन लॉट आणण्यासाठी सिद्धनाथ गोट फार्मची गाडी राजस्थानला लवकरच जाणार आहे. बुकिंग चालू केलेली आहे, तर लवकरात लवकर बुकिंग करा. कुणाला खरेदी करायची असल्यास, बुकिंग करायची असल्यास लहान पाटी बोकड तसेच 2 दात, 4 दात, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि मोठे ब्रीडरही भेटतील एकदम योग्य दरामध्ये. गाभण शेळ्या खाली निघल्यास तसेच खराब निघल्यास शेळ्या बदलूनही दिल्या जातील कोणतेही पैसे न घेता. पाहू शकता आपण शेळ्यांची क्वालिटी. लहान पाटी बोकड तसेच 2 दात, 4 दात, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि बोकड एकदम योग्य दरात खात्रीशीर आपल्याला भेटून जातील. प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये. गाडी लवकरच जाणार आहे राजस्थानला, तर लवकरात लवकर आपण बुकिंग करा. पाहू शकता आपण हे बोकड पहा, लहान पाटी, आदन पाटी तसेच गाभण शेळ्या, खाली शेळ्या. आणि यानंतर हे पहा उस्मानाबादी. मित्रांनो, उस्मानाबादी शेळ्या आपल्या वातावरणामधल्याच आपल्याला भेटून जातील. प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये. यामध्ये पण आपल्याला आदन पाटी बोकड तसेच 2 दात, 4 दात, 6, 8 दात झालेल्या शेळ्या आणि बोकडही भेटतील. गाव मांडवे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा, सिद्धनाथ goat farm. Mobile number आहे 7744897311. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास, बुकिंग करायचे असल्यास. प्युअर शिरोही, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला शेळ्या, पाटी, बोकड सर्व काही भेटून जाईल. धन्यवाद.